मोहिते वडगावच्या वैष्णवी शिंदे यांचा प्रजासत्ताक दिनी राष्ट्रपती भवनमध्ये होणार सन्मान. देशातील 4 महिलांची निवड. नेमकं वैष्णवी शिंदे यांनी काय केलं म्हणून त्यांचा राष्ट्रपती भवनमध्ये सन्मान होणार आहे, तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मोहित्यांचे वडगाव, तालुका कडेगांव येथील वैष्णवी परशुराम शिंदे यांनी उत्कृष्ट ड्रोन पायलट म्हणून काम केल्याबद्दल प्रजासत्ताक दिनी राष्ट्रपती भवन दिल्ली येथे त्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. यासाठी त्यांना राष्ट्रपती भवन यांच्याकडून आमंत्रण पत्रिका प्राप्त झाली आहे. यासाठी देशातील 4 महिलांची निवड करण्यात आली आहे. पंतप्रधान मिनी ड्रोन योजना खास महिलांसाठी शासनाने राबवली होती. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील 15 महिलांनी सहभाग नोंदवला होता. तसेच देशातील विविध राज्यातील अनेक महिलांनी यामध्ये सहभाग घेतला होता. यासाठी सर्व महिलांना गुजरात येथे प्रशिक्षण देण्यात आलं होतं. गुजरात येथे 15 दिवसांच्या प्रशिक्षणामध्ये मोहिते वडगावच्या वैष्णवी शिंदे यांनी उत्कृष्ट पद्धतीने ड्रोन चालविला व त्यांची कामगिरीही उत्कृष्ट होती. त्यामुळं महाराष्ट्रातून त्यांची निवड केली आहे. या निवडीबाबतचे पत्र राष्ट्रपती भवनकडून वैष्णवी शिंदे यांना प्राप्त झालं आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त होणाऱ्या कार्यक्रमात समाजातील विविध स्तरातील घटकांचा समावेश असावा या हेतूनं सरकारकडून काही नागरिकांना विशेष निमंत्रण केलं जातं. यावर्षी dron didi योजनेत सहभागी असणाऱ्या वैष्णवी शिंदे यांना राष्ट्रपती भवन कार्यालयाकडून विशेष निमंत्रित केलं आहे. ज्योतिर्लिंग कृषी सेवा केंद्राच्या माध्यमातून शिंदे यांची केंद्र शासनाच्या dron didi योजनेत निवड झाली होती. dron didi योजनेत संधी मिळवून दिल्याबद्दल अभिजित खारगे यांचं त्यांनी विशेष आभार मानले आहेत. वैष्णवी शिंदे यांचा सर्व खर्च सरकारकडून केला जाणार असून त्यांच्यासोबत अजून एका सहकाऱ्याला कार्यक्रमासाठी उपस्थित राहता येईल. दिल्लीत राष्ट्रपती यांच्यासोबत या निमंत्रित पाहुण्यांना स्नेहभोजनाचा आस्वादही घेता येणार आहे.